नमस्कार. आज या ठिकाणी सुतार समाज हस्तकला प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं आज जी आय मानांकन मिळालेलं आहे आपल्या वुडन सावंतवाडी वुडन क्राफ्ट म्हणून, त्याच्या माध्यमातून या ठिक- या ठिकाणी आमचा हा त्याच्या संदर्भातला कार्यक्रम आमच्या कंपनीच्या मार्फत आम्ही इथे करतो. ही जी कंपनी स्थापन झालेली आहे सुतार समाज हस्तकला प्रोड्युसर कंपनी, ही नाबार्ड आणि लुपिन फाउंडेशनच्या माध्यमातून चार वर्षापूर्वी रजिस्ट्रेशन केली. त्यापूर्वी हा आमचा समाज, सुतार समाज हा पूर्णतः या पारंपरिक उद्योगामध्ये अडकलेला होता आणि तो तसं काम करत होता. या ठिकाणी संस्थांचे राजेसुद्धा त्यावेळी आमच्या समाजाला या ठिकाणी सहकार्य करत होते आणि सावंतवाडीमध्ये जी काय लाकडी खेळणी म्हणून प्रसिद्ध आहे ते त्या प्रत्येकाच्या कालेलकरसारखे इथे दिग्गज सुतार समाजाचे लोक होते. ते आपल्या घरात पारंपरिक उद्योग करून ही कला कला जतन करून ठेवलेली आहे आणि ह्याला साथ इथल्या संस्थांची आम्हाला मिळालेली होती. आणि आज या ठिकाणी नाबार्ड आणि लुपिन फाउंडेशन यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातली एकमेव कंपनी आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये रजिस्टर केलेली आहे आणि ती महाराष्ट्रात एकमेव कंपनी आहे. या कंपनीच्या माध्यमातून बरीच आम्ही ट्रेनिंग नाबार्डच्या माध्यमातून घेतली आणि ह्या ठिकाणी वुडन टॉईज, प्रत्येक प्रकारची खेळणी, लाकडी रंगीत खेळणी, तर इतर ज्या काय कार्विंगची कामं असतील, इतर फर्निचर असेल, इतर जी काय लाकडापासून उत्पादित होणारी सगळी कला, पारंपरिक पूर्वीची जी काय वस्तू अवजारे असतील, देवळांची कामं असतील किंवा दरवाजे असतील, हे सगळे प्रकारची कामं आमच्या ह्या सर्व कारागीर लोक करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून ही आम्ही कंपनी रजिस्टर केलेली आहे. आज या ठिकाणी आम्हाला हे जे वुडन टॉईजसाठी आम्हाला जो का सावंतवाडी <clears throat> वुडन आर्ट म्हणून जो काय मानांकन मिळालं त्याबद्दल शासनाचं आम्ही अभिनंदन करतो, त्यांचा आभार आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला ही संधी लखमजी राजे या संस्थांचे युवराज यांनी आम्हाला या ठिकाणी एक कंबाईनमध्ये करायचं असं ठरलं. ही जी काय कला आहे, ही टॉईज आहे, ही आमच्या पूर्वीच्या पुस्तकामध्ये सुद्धा होती, सावंतवाडीतील लाकडी खेळणी. या ठिकाणी आमचे जे चितारी बंधू आहेत ते सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे वुडन टॉईज करतात. त्यांच्याकडे आमचे कारागीर लोक काम करत होते, आजही करतायत. अशा पद्धतीची ही कला आम्हाला एक राज्यभर किंवा देशामध्ये आम्हाला ती पाठवायची आहे. या कंपनीच्या माध्यमातून आमच्या कारागिरांना रोजगार मिळेल आणि या ठिकाणचे चांगले उद्योजक बनतील आणि या उद्योजकातून या जिल्ह्याचा विकास होईल, अशा पद्धतीचं आमचं कार्य ह्या कंपनीचं चालू आहे. फुलाच्या झाडापासून बनवायची, पंगेऱ्याच्या झाडापासून बनवायची, आज ती व झाडं आज नष्ट होत झालेली आहे. मग त्याचा शासनाच्या माध्यमातून नवीन टेक म्हणजे आपण हे म्हणतो तसं एक भुसा बिसा तयार करून असे आता उडनची टॉईज केली जातात. परंतु तुम्ही म्हणतात चायनाची पण इथे फॅक्टरी आहे एम I D सीमध्ये, ते इथून चायनाला घेऊन उलटी विकतात. मग आम्ही हा अभ्यास केल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात फिरलो, इतर राज्यामध्ये फिरलो, आम्ही सहली केल्या आणि त्याच्या माध्यमातून आमच्या लक्षात आले की चीप स्वस्तात स्वस्त कसे वुडन त्यांना देता येईल, चांगल्या प्रकारचा माल कसा इथे तयार करता येईल. आणि इथे आम्हाला रॉ मटेरियल आहे. ह्या जिल्ह्यामध्ये जे लाकडी लाकूड म्हणून जे आहे ना ते स्वस्त इथे मिळतं वेस्टेजमध्ये जरी आम्ही आज वेस्टेज म्हणजे स्वामीवरचा वेस्टेज जरी माल टाकलेला असेल आणि तो आम्ही जर त्याचा वापर केला तर चांगल्या प्रकारे आम्ही ते त्याच्यामधून मा मार्केट तयार करून ती जी काय वस्तू तयार होईल ती फुकटच्या वेस्टेजमधून तयार होईल अशा प्रकारचं इथं उत्पादन होऊ शकतं. आणि आम्ही चांगल्या प्रकारे या कंपनीच्या माध्यमातून ट्रेनिंग घेतलेलं आहे. चांगली चांगली ट्रेनिंग ह्या नाबार्डच्या माध्यमातून आम्ही बाहेर जाऊन घेतलेलं आहे. पुणा किंवा इतर ज्या ठिकाणी प्रत्यक्षात खेळणी बनवली, रॉ मटेरियल बनवलं जातं तशा पद्धतीचं आम्ही ट्रेनिंगसुद्धा ह्या कारागिरांनी घेतलेलं आहे. आणि जास्त तुम्हीचा जो विषय आहे ना की स्वस्तात स्वस्त कशी द्यायची त्याच्यावर आमचा जास्तीत जास्त भर आहे. आपलं जे आता मार्केटिंग करतात त्याच्या आपलं मोठमोठ्या प्रमाणात मार्केटिंग जे करायचं आहे ना अशा पद्धतीने स्वस्तात माल आणि सगळ्या प्रकारचं खिडकी दरवाजे असतील, दरवाजे कार्विंगची कामं असतील किंवा इतर जे काय फर्निचर असेल ते सगळं फर्निचर प्रकारचे इथे स्वस्तात स्वस्त कसं देता येईल, कारण इथे सगळा मा कच्चा माल आम्हाला थोड्याच्या किमतीत मिळणार आहे आणि त्याच्यापासून जे वेस्टेज होईल त्याच्यातून सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे काम मिळणार आहे. आज या ठिकाणी आमचे बाळू मेस मेस्त्री आहेत, त्यांनी पण आता एक वीस लोकांचा क्लस्टर तयार केला होता महिलांचा, तीस लोक कारागीर आहेत, वुडनचं टॉईज बनवतात. मग अशा लोकांना आम्ही आमच्या कंपनीत सहभागी करून त्यांना पण आम्ही त्यांच्या प्रकारे त्यांच्या कामाला आणि त्यांच्या रोजगारीला आम्ही प्राधान्य देतो.